ऍक्शन.
आज काहीतरी वेगळं करूया. पण काय?
काहीही करा, फक्त वेळेवर करा म्हणजे झालं. आणि हे काय, अर्धाच कप चहा? हा काय वेडेपणा आहे?
<laughs> काय गोष्ट करताय? मी वेडा? मी वेडा?
होतोच.
हा वेडा तर मी कोण आहे?
Very interesting case, right, Athawale Saheb?
America में जिंका है मेरा पक्ष, अमेरिका में जिंका है मेरा पक्ष, आता महाराष्ट्राकडे लक्ष. पण तुम्ही बघा एका वेड्याची गोष्ट.